मुलीचा वाढदिवस असेल किंवा आपला किंवा आईची पुण्य स्मरणात एखादा दिवस असेल, पण ते त्यांच्या मुलांच्या मध्ये नक्कीच तो रुजून येतो. म्हणून मी समाजाला किंवा समाजातील जे घटक आर्थिक क्षमतेने परिपूर्ण आहेत त्यांना मी अशी विनंती करेन की खरंच तुम्ही तुमच्या वाढदिवसाला आपल्या मुलाबाळांना शहरातल्या कुठल्या मॉलमध्ये घेऊन काहीतरी ते त्यावेळेस घेऊन देतात तो जात घेऊन, परंतु त्याच्यापैकी एखादा आनंदाचा दहा टक्के वाटा जरी तुम्ही ह्या मुलांसाठी काढलात तर ही जी उपेक्षित मुलं आहेत त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि त्याच्यातून तुमची जी प्रगती होत जाईल. आणि खरंच
नमस्कार मित्रांनो, मी संदेश पाटील, sandesh sardekar या टू यूट्यूबतर्फे तुमचं सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत उरण येथील पुनाडे येथील आदिवासी वाडीमध्ये. मित्रांनो, आदिवासी वाडी म्हटलं म्हणजे तुम्ही समजू शकाल की आदिवासी आदिवासी म्हणजे जे आधीपासून जंगलामध्ये राहणारी माणसं त्यांनाच आपण आदिवासी म्हणतो. मित्रांनो, आदिवासी कातकरी अशी वेगवेगळी नावं असतात त्यांना मित्रांनो, पण आज आदिवासी लोक काय जीवन जगतात तुम्हाला माहितीच आहेत. ह्याच वाडीवर मित्रांनो आज निर्भय म्हात्रे सर, कोपरोलीचे असणारे शिक्षक, तुम्हाला माहिती असेल एक आदर्श व्यक्तिमत्व असलेले शिक्षक निर्भय म्हात्रे सर यांचा उद्या वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसाच्या निमित्तानं आज आदिवासी वाडीमध्ये वेगवेगळी शैक्षणिक साहित्य जसे पेन, वही, केश पेन तसेच पायांसाठी चप्पल हे पुरवले जात आहे. मित्रांनो, आज तुम्हाला माहिती असेल एक चांगला हा उपक्रम हा निर्भय म्हात्रे सरांकडून हा आज इथे साजरा केला जात आहे. मित्रांनो, समोरच असणारं पुनाडे धरण, उरण तालुक्यातील पुनाडे धरण साधारण दहा ते पंधरा गावांना हे पाण्याची उपलब्धती करून देत असतं. मित्रांनो, ह्याच धरणाच्या बाजूला शेजारी असणारे पुनाडे धरण आणि हेच पुनाडे धरणावर आज निर्भय म्हात्रे सरांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शाळेतील विद्यार्थ्यांना वेगवेगळी जे लागणारे शैक्षणिक गोष्टी आहेत, pen, sketch pen, rubber, Swiss pencil, वही, तसेच त्यांना एक भलामोठा खाऊ, तसेच त्यांना चप्पल दिलेलं आहे.
उदात्त अशी माझी मित्रमंडळी या ठिकाणी आमच्या या उरण आणि कोपरोली विभागामध्ये आहेत. आणि खरंच जे का रंजले गांजले त्यांशी म्हणून म्हणील जो आपुले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. आणि रंजले गांजलेल्यांना जो खरंच राजेंद्र म्हात्रेसारखे माझे मित्र आहेत ते रंजल्या गांजल्यांना मदत करत असतात आणि त्यांचाच वसा आम्ही घेऊन पुढे जात असतो. की अशी मंडळी जी आहेत की खरंच समाजातील उपेक्षित, ज्यांना आपल्या दैनंदिन जीवनाच्या आणि शहरी जीवनाच्या संपूर्णपणे झगमगाटापासून दूर असलेली ही आदिवासी मंडळी आणि खरंच त्यांच्या आयुष्यात दोन वेळच्या जेवणाची पण भ्रांत असते. आणि अशी मंडळी आणि यांच्या ह्याच्यामध्ये मी आज शाळेमध्ये आल्यानंतर मी ज्या ज्यावेळेस शाळेत आदिवासी शाळेमध्ये गेलेलो आहे त्या त्यावेळेस त्यांना गरज कशाची असेल, कारण ते काट्या कुट्यातून रानावनात फिरत असतात, परंतु त्यांच्या पायामध्ये चप्पल नसते. मी देखील लहानपणी ज्यावेळेस, खरंच सांगतो, मी आदिवासीच्या सारखं लहानपणी माझ्या देखील पायामध्ये कधी चप्पल नसायची. आम्ही शाळेत जात असू किरकोणला नागेंद्र सर, कधी कधी चप्पल भले पॅरागॉनची चप्पल असेल पण ती कधी तुटायची कळायचं नाही. आणि त्यावेळेस एक चप्पल आम्ही कशी बशी एक वर्षभर ती चप्पलचा रंग म्हणजे त्याचा निळा रंग पायाला लागेपर्यंत वापरायचो. अशा ह्याच्यामध्ये दिवस काढलेत. आणि त्यावेळेस ज्यावेळेस रस्त्यावरून चालत असायचो धुळीतूनच, त्यावेळेस पाय जे भाजायचे किंवा काटे रुपायचे याची जाणीव मला तेव्हा लहानपणीच असायची. पण त्यावेळेस आपल्याकडे अतिशय आर्थिक हालाकीची परिस्थिती असल्यामुळे जो काही पायात चप्पल असेल किंबहुना युनिफॉर्म असेल तो मिळत नव्हता. आणि ती जाणीव सतत आज जरी आम्ही चांगल्या कुठल्याही पदावर असलो किंवा चांगल्या ठिकाणी आपली आर्थिक परिस्थिती चांगली असली तरी ती पूर्वीची जाणीव जी आहे ती आमची सातत्याने बोचत राहते. जो जे वांछिले तो ते लाभो प्राणीजात. आणि या प्राणीजात या जगामध्ये ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते खरं तर लाभलं पाहिजे. आणि ज्ञानेश्वरांनी हेच सांगितलेलं आहे की प्रत्येक जण या ठिकाणी या आपल्या पृथ्वीवर किंवा आपण ज्या ठिकाणी राहतो तो याच्या चेहऱ्यावर हास्य असलं पाहिजे, आनंद असला पाहिजे. आणि ते हास्य आणि आनंद असण्याचं काम कोण करू शकतो तर जे समाजातील सर्वात आनंदी असेल किंवा सुशिक्षित असेल किंवा आर्थिक बाजूने सक्षम असेल ते. केवळ आपण आनंद घेणं म्हणजे आपण सुखी नाही होऊ शकत, तर जो दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद देतो तोच खऱ्या अर्थानं सुखी किंवा आनंदी राहू. जे समाजाप्रती असलेलं किंवा सामाजिक बांधिलकीचं जे ध्येय आहे ते आपण ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. मी खरंच मला अतिशय आनंद होतो की मी या मुलांना दरवर्षी काहीतरी ज्यांच्या चेहऱ्यावर आनंद देऊ शकतो. मी सर्व मुलांना विचारतो की मागच्या वर्षी देखील तुम्हाला हा मी हे केला होता, परंतु जर मी नवाळे सर तुम्हाला आवर्जून सांगेन की या मुलांना ज्या काही गोष्टीची कमतरता असेल ती गोष्ट तुम्ही आवर्जून कोणी जरी नाही दिली तर नागेंद्र म्हात्रे सर किंवा माझ्याकडे व्यक्त करा की सर त्या मुलांना ह्या गोष्टीची कमतरता आहे, तर ती नक्कीच किंवा कुठल्याही एखादा मुलगा खऱ्याच एखाद्या खूप साऱ्या असं याच्यापासून वंचित असेल तर त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे आजच नाही तर वेळोवेळी ज्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलावाल किंवा आम्हाला आमच्याकडे तो प्रश्न मांडाल त्यावेळेस आम्ही निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, त्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आम्हाला इथं बोलून आमचा जो सन्मान केला त्याच्याबद्दल मी तुमच्या शाळेचा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना ह्या निसर्गाचा आनंद हे घेतातच, परंतु आपण आणखी निसर्गाशी कसं एकरूप व्हायला पाहिजे, कारण हीच खरी जी मंडळी आहे ती म्हणजे मी तर म्हणेन ही आदिवासी जी जमात जरी असली तरी हेच खरे या डोंगराचे मालक आहेत. म्हणून जितका अधिकार आपला आहे, जरी आपल्या याच्यावर असला तरी त्यांच्याहून जास्त अधिकार त्यांचा आहे. इथं असणारे जीवजंतू आहेत.
मित्रांनो, माणूस हा पैशाने श्रीमंत असावा, पण पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा तो मनानेच तेवढाच का तो श्रीमंत असावा. पैसा हा प्रत्येकजण माणूस कमवत असतो, पण प्रत्येक माणसाने हे पण लक्षात ठेवा की जेवढा पैशातून जेवढी मिळकत आहे त्यातील काही का होणार कमी की पाच या दहा टक्के तरी तुम्ही समाज उपयोगीसाठी लाव लावावी, कारण त्यापासून जो मिळालेला आनंद असतो ना मित्रांनो, तो नक्कीच एक सारथा आनंद असतो.
मध्ये ज्या आदिवासी वाड्या आहेत किंवा त्यांची स्वतःची शाळा असेल, आवरे शाळा, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी असं शैक्षणिक साहित्य म्हणजे तळमळ एक असतं. मी पुन्हा एकदा सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतोय आणि पुढील कार्यक्रमासाठी इथे आज एक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि हा दुसरा वर्ष आहे. तुमच्याकडून मला प्रेरणा मिळतीलच आणि त्या प्रेरणेचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन, एवढी मात्र मी ग्वाही देतोय आणि पुढील कार्यक्रम आपण
आईवडिलानंतर नक्कीच पूजनीय व्यक्ती म्हणजे शिक्षक, गुरुजन. गुरुजनांचा वरदहस्त आपल्या मस्तकी असावा आणि मस्तक हे आपलं नेहमीच गुरुजनांच्या पायी टेकलेलं असावं, असंच असतं मित्रांनो. पण तुम्ही आज पाहू शकाल की आज निर्भय सर खरंच विद्यार्थ्यांच्या पायामध्ये, प्रत्येकाच्या पायामध्ये चप्पल घालत आहेत. मित्रांनो, हे गोष्ट ही एक विलोभनीय आहे मित्रांनो. एक शिक्षक जो विद्यार्थ्यांच्या पायी नतमस्तक होत आहेत, हे समाजसेवा आहे मित्रांनो. आणि हे समाजसेवक मित्रांनो, निर्भय सर हे एक समाजसेवी शिक्षक आहेत. आपल्या प्रत्येक कार्य आईवडील, भाऊ, मुलगी किंवा त्यांच्या सौभाग्यवती यांच्या
तिकडे उभा राहा. ए ओंकार, जा तिकडे.
हा हसलाय बघा.
प्रत्येक वाढदिवसानिमित्त
थांबा, इकडे बघा, इकडे बघा
इकडे इकडे.
किंवा वाढदिवसाचं औचित्य साधून नेहमी समाजोपयोगी आणि समाजसेवेसाठी नेहमीच आपलं जीवन हे व्यतीत करत असतात.
सर, इकडे बघा.
तुला आणखी हा कोण आहे? त्याला हे छोटे पाय आहेत एकदम. तुला होईल का रे? तू त्याला दे, ही त्याला होईल बघ, ही तुला होईल म्हणा. होते का रे? एकदम छोटी आहे ना, ती होतील.
एकदम छोटे
हे घे, चप्पल तुला पण घाल. एक एक हे द्या, दोन वया द्या. तो कोण उड्या मारतो पायाला तर लागत नाही ना, रुकणार नाही ना काय? हा?
नमस्कार मित्रांनो, आज रायगड जिल्हा परिषद शाळा पुनाडेवाडी या ठिकाणी श्री निर्भय निर्भय म्हात्रे सर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच चप्पल यांचं वाटप होत आहे.
त्याची जाणीव म्हणून या गरजू म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांना काहीतरी आपल्याकडून आपल्या एक प्रेरणा प्रेरणा असं काहीतरी करण्याचं काम आज निर्भय म्हात्रे सर करतात. सकाळी जर पाहिलं तर आपण पुनाडे वाडीवरील विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या चप्पल, शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप केलं. त्यानंतर आज कोपरवलीच्या पण विद्यार्थ्यांना अशाच प्रकारचं खाऊ आणि शैक्षणिक साहित्य आणि चप्पलचं वाटप केलं. त्याचप्रमाणे वेशवी वाडीवर सुद्धा उद्या याचा कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. त्यानंतर विंधणे वाडीवर सुद्धा अशा प्रकारचा वाटप, असं भरघोस कार्यक्रम म्हणजे आपल्या परीने काय करता येईल समाजासाठी आणि ते पूर्णपणे करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा नाही किंवा शोबाजी नाही, खरोखरच मनाने केलेली ही सेवा आणि त्या कार्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलं. आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार आणि निर्भय म्हात्रे सर आपणास खरंच उदंड आयुष्य लाभो आणि असंच प्रकारचं कार्य या समाजासाठी घडत राहो एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि
खरंच माझ्या वाढदिवसाचं एक औचित्य असतं. खरं तर वाढदिवस हा अशा जर मुलांना देता येत येत असेल आपल्या, तर ज्या दिवशी त्यांना आपण देऊ किंवा आपण आपल्याकडनं जो सत्कार्य घडेल, ज्या मुलांसाठी समाजाच्या असे उपेक्षित हे घटक आहेत की त्यांच्या पायात आता आजही कोपरली वाडीवरून अर्ध्या तासाची पायपीट करून हे या ठिकाणी आलेले आहेत, तरी कोपरलीच्या शाळेत येताना त्यांच्या पायात चप्पल नसते. आणि ही जी जाणीव आहे ती लहानपणापासून मला टोचायची की आपण आपली मुलं किंवा आपल्या समाजातील ज्यांचे जे चांगल्या पद्धतीनं या समाजात वावरतात त्यांच्या मुलांच्या पायामध्ये सुळकूट असतो, परंतु आजही आपल्या समोर असणारी ही मुलं आहेत त्यांच्या पायामध्ये चप्पल नसते. आणि अशी जर ही मुलं आपल्या आणि हे आपल्या गावच्या चप्पली किंवा काट्याकोट्यातून कशी बरे येत असतील, आपल्या मुलांना जर बोलवलं तर त्या मुलं अनवाणी कुठेही जायला मागत नाही. पण खरंच ही जी मुलं आहेत त्या मुलांना आपण हे बघितल्यानंतर जर ज्याचे डोळे पाणावणार नाही तो माणूसच नाही असं मला वाटायला लागलं. आणि खरंच मी दोन वर्षापासून हा उपक्रम मी अगदी ज्या ज्या वेळेस वाढदिवस असेल, माझा असेल, माझ्या आईचा असेल, मुलीचा असेल किंवा यांचा असेल, भावाची पुण्यतिथी असेल, त्यानिमित्तानं तो एक दिवस, त्या दिवसाचं आठवण म्हणून आजही मी सारड्यामध्ये गेले असताना ती मुलं म्हणतात की सर तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काहीतरी आम्हाला घेऊन आलात. म्हणजे आपल्याला मुलीचा वाढदिवस नसेल किंवा आपला किंवा आईची पुण्यतिथी स्मरणात एखादा दिवस नसेल, पण त्यांच्या मुलांच्या मध्ये नक्कीच तो रुजून येतो. म्हणून मी समाजाला किंवा समाजातील जे घटक आर्थिक क्षमतेने परिपूर्ण आहेत त्यांना मी अशी विनंती करेन की खरंच तुम्ही तुमच्या वाढदिवसाला आपल्या मुलाबाळांना शहरातल्या कुठल्या मॉलमध्ये घेऊन काहीतरी जे ज्यावेळेस घेऊन देतात तो जाच घेऊन, परंतु त्याच्यापैकी एखादा आनंदाचा दहा टक्के वाटा जरी तुम्ही ह्या मुलांसाठी काढला तर ही जी उपेक्षित मुलं आहेत त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि त्याच्यातून तुमची जी प्रगती होत जाईल आणि खरंच ही जी उपेक्षित जी बालकं आहेत ती आपल्या समाजामध्ये संपूर्णपणे समाविष्ट होऊन जातील आणि त्यांच्या मनात आपल्याविषयी कधीच असूया किंवा द्वेष असणार नाही आणि रोष पण असणार नाही की आम्ही आजही आम्हाला अशाच पद्धतीने ठेवलं आणि तुम्ही चांगल्या ठिकाणी नोकरीला आहात. म्हणजे ही बालकं देखील आपल्या समाजात आपल्या प्रवाहासोबत आपल्यासोबतच यायला पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं आपल्या इथून समाजकार्य घडले असं आपल्याला म्हणता येईल. आणि आपली देशाची कितीतरी प्रगती, आज आपला देश आर्थिक महासत्ता बनत असला तर अशा आर्थिक महासत्ता बनलेल्या या देशामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये या मुलांच्या पायात साधी चप्पल नसेल किंवा ड्रेस नसेल किंवा युनिफॉर्म नसेल किंवा चांगले कपडे नसतील आणि खायला चांगलं अन्न नसेल तर आपण जे आर्थिक महासत्ता किंवा आणखी कुठेही किती मोठा जरी झाला तरी आपण तो आपला गाजावाजा करू शकत नाही आणि स्वतःची छाती फुगून जाऊ शकत नाही असं मला वाटतंय. खरंच या मुलांना मी नक्कीच मला वाटतं की मला एक आत्मिक समाधान मिळते की या मुलांच्या चेहऱ्यावर आपण थोडाफार, मला माहिती आहे की मी अतिशय अल्प आणि खारीच्या पेक्षा देखील छोटा वाटा मी याच्यातून उचलतोय, पण तरी देखील मला त्या दिवसापुरतं होईना त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद.
कदाचित त्याच हेतूने आज निर्भय म्हात्रे सरांनी आपल्या दरवर्षीच हे निर्भय म्हात्रे सर प्रत्येक ठिकाणी आदिवासी वाड्यामध्ये जाऊन एक समाजोपयोगी एक कार्य करत असतात. लहान मुलांना, शाळेतील विद्यार्थ्यांना लागणारे समाजोपयोगी विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या शैक्षणिक वस्तू ह्या नेहमी ह्या त्या दान करत असतात. आज त्यांचं तुम्ही आज भाषण ऐकलं तर आज एक मन हेलावून गेलं की खरंच हा माणूस जेवढा सुंदर आहे तेवढा मनाने तेवढा सुंदर आहे. मित्रांनो, काही गोष्टी आज त्याच्या भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला, ज्ञानेश्वरांचे काही अभंग सांगितले, काही त्यातल्या कल्पना सुचवल्या त्यांनी. प्रत्येक माणसाने कसं वागावं, जरी गरीब माणूस असला तरी गरीबाला प्रत्येक नेहमीच मदत करावी. मित्रांनो, जे खरंच कातकरी लोक आहेत, जे आदिवासी वाडीमध्ये लोक आहेत, त्यांच्यासाठी काही शासनाने भरपूर स्कीम किंवा वेगवेगळ्या ज्या सुविधा ह्या राबवल्यात, पण मित्रांनो त्या आजपर्यंत सुविधा कदाचित आदिवासी वाल्यांना मिळत नाही. मित्रांनो, जे मधले लोक असतात ते मधले लोक खात असतात मित्रांनो. पण आज निर्भय म्हात्रे सरांसारखे आज चांगले व्यक्तित्व व्यक्तिमत्व आहे की नेहमीच आपल्या सामाजिक बांधिलकीतून समाजोपयोगी गोष्टी ह्या गरिबांना दान करत असतात.